काय करते या पाच वाजल्या तरी? काल पण केलं तर आज पण.
काय यार, रोजच करावं लागते. ऑर्डरी आल्यावरती काय इलाज नाही त्याला. सगळ्या ऑर्डरी निम्या, अरे रोजच्या रो रोज दिसा टाकते या. काल पण टाकलं होतं तेवढंच पन्नास किलो, आणि हो का आज पण आता तेवढंच आहे या. तो ॲड्रेस बघ कसा चिटकावायचा वाऱ्याने.
वाकडा तिकडा कशाला चिटका, सरळ चिटकव की.
आता वार वाऱ्याने तसं होतंय. झालं आता एकच राहिलंय. सगळ्यांच्या चार चार किलोच्या ऑर्डर येतं. कसं गावरान लसूण आहे प्युअर. परत तुम्ही म्हणता रेश्माताई असं तसं, कुणाला मी फसवलं नाही, कुणालाही नाही. थोडाफार बारीक मोठा जातो या, पण कसं गावरान म्हणल्यानंतर ना तसं असतं बारीक थोडं वेळ ही काय काय हो का. थोडं हलवलं तरी लसणाचा पाला किती निघतोय, कुड्या पडत्यात, पाला निघतो. कारण का वाळलाय ना खूप, खूपच वाळला. आता सगळ्यांच्या ऑर्डरी चालू झाल्या, तर आता होतच आल्या, तर तरी आजच्या राहिल्यात, आजच्या ऑर्डरी सगळ्या राहिल्यात, ही कालच्या ऑर्डरी राहिलेल्या. शुभ संध्याकाळ. संध्याकाळ संध्याकाळचं वेळ वातावरण झाले. आज इतकं गरम होतंय, इतकं गरम होतंय. कुठं कुठं आबाळ आलंय बरं? आमच्या इकडं तर चक्क आबाळच आलंय. झाडाचा पान सुद्धा हलला नाही. पार काल असलं झा पा वारं सुटलं होतं, असलं वारं सुटलं होतं की ह्या झाडाला पाला सुद्धा नाही राहिला. सगळा साऱ्या अंगणातच पांगलाय हो का, सारा पालाच पाला. पार पाल्याने असं वाटायला लागलंय की पंधरा वीस दिवस झाले इथं माणूसच राह्या नाही, इतकाच राडा झालाय पार. आणि त्याची वाटा उकांडलाय. आता म्हणलं आधी वाटा अर्धा सकाळ निमा निमा सकाळ सारवा आणि करायची.
पाणी त्याला नाही
मोटर चालू होईनच की, एक टाकी भरली तरी होऊन जाईन. येईनच की रात भरणच की नाही टाकी का नाही भरायची,
भरती का काय कोणास बाय.
भरण की अर्धा तरी सारवा म्हणलं. लईच उकांडलाय पार, झाडायची आहे नाही. मग अशी किती वाळू मला झाडायला गेलं ती वाटाच.
पाणी हा हिरीत तर मोटर चालणार.
हम्म धार काढून आणली, दूध गाळलं, परत न भाजी झाली. आणि काय झाले, पोरं आणि भाऊजी गेल्यात विहिरीवर. लाईट येती जाती, इजावत्यात आणत्यात. मोबाईल नव्हता चार्जिंग तर हो का चार्जरच हातात घेऊन येते, पण व्हिडिओ राहतो या. सकाळ धरणं व्हिडिओची बेबळ चालली या. धड कामच्या राड्यात कुरिअर वाहिलंच, लसूण पॅक करायचा वाहिलाच, कुरिअर पॅक करायची वाहिलीच, ती द्यायची वाहिलीच, ती सगळं व्यवस्थित करायचं वाहिलं. एखाद्याचं हुकलं चुकलं तर ती राहतंय मागं तसंच, लय घोळात घोळ होतोय लय.
तिला
होय आत्या, हाय का नाही?
लय पंचायत होती मग.
आज परत पस्तीस किलो चाळीस किलोची ऑर्डर परत न रात्री टाकली होती पन्नास किलो, परत जाय जत्रेला जायचंय म्हणून टाकली होती तीस किलो.
हम्म.
राहतंय एखादा ॲड्रेस राहतो चुकून गाळून, लय ॲड्रेस आलं की मग ती राहतंय चुकून.
हम्म.
तरी आजची ॲड्रेस आजच लिहिलं, परत ती कुरिअर पॅक केलं, घर सारून काढलंय मस्तपैकी हो का स्वच्छ. कालच सारवायचं होतं. काय हा ओके ताय न्याजा घरातली ना घेतली नाही
काय काय
होय ग, घरातलीच नाही कळशी
काय कशाला?
काय नाही कशाला लागायची ती. आणि छान फ्लावर केलाय, मोकळा फ्लावर केला. ज्ञानेश्वरीला म्हणलं कुबू करू का फ्लावर, तर म्हणली फ्लावर कर, कुबू अजिबात करू नको, म्हणून फ्लावर केला. या
खूप नाही आवडत, काय करायचं?
सकाळी केली ती भेंडी आणि भाकरी.
हम्म. भाकरच मोडली माझ्याकडून.
कस काय
वयस वळणीच येणार पीठ.
आता मी जाते की हिरीव काय चाललंय बघून येते. अंधाराचा चाललाय खेळ, पाणी याय नाही वर म्हणून टाकीत तिकडं वर अश
आता काय करायचं?
जाते की आता ती धार काढून आणली ना, धार काढायसाठी राहिली होती. पोरं अण्णा ज्ञानेश्वरी गेलती, म्हणलं आता जावं आपण.
हम्म.
चला बापून राजुरीचा अण्णा आलं तर रात्री, तर बापू मगाशी चार वाजताच गेलं.
हम्म.
पारवडीच्या यात्रा होती शोभा मावशीची आणि त्यांची, त्या दोघींची, ती तर गेलं जत्राला.
गेलं जत्राला.
परत अण्णाला घेऊन गेलं हाय का नाही. आता
हा, अण्णा थांबायचं होतं तर गेलं.
गेलं म्हणलं जातो घरी, आपल्या आपल्या घरी बरं असतं,
थांबा म्हणलं, थांबा म्हणलं तर थांबलंच नाही.
सारखं काय नाही काय दुखतं हे होतं आपलं, त्याच्यामुळे म्हणलं जातो.
हम्म.
म्हणलं चालतंय. ज्ञानो
काय
नाही गेली ती, ती बट्यावलं सामान ठेवायचं राहिले की घरात, नाहीतर कुत्री दिसूनास करून ठेवायचे.
गेली का? हम्म.
ते ठेवावं म्हणलं नीटनीटकं सगळं व्यवस्थित. किती चारच भाकरी करायच्यात, आम्ही चौघच आहे जेवायला. आज कसं आता उन्हाळ्यात जत्रा सगळ्यांच्या चालू झाल्या, ती गेलं बापू गेलं, ती दोघं गेली मायलेकरं आणि आम्ही राहिलो मायलेकरं चौघं.
हा
होय आत्या.
हा,
<laughs>
ती गेली ना आपण राहिलो.
आम्ही राहिलोय आपलं जेवून येतेली निम्या अर्धी आले असते, निम्या अर्ध्या रस्त्यात पार करत आले असत्यांनी, पण तवर आम्हालाच उशीर झाला स्वयंपाकाला, लाईटच नव्हती.
हम्म.
आत्ता तर लाईट आली आहे, तर तवर फोन व्हायचा स्विच ऑफ. तर पळत पळत जाऊन फोन चार्जिंगला लावती. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
हम्म.
आणि गावरान लसणाची कुणाचं राहिलं असलं तर घ्या टाकून. होय आत्या,
हा हा, हाय किती बी हाय तुम्हाला पाहिजे तेवढा.
पाहिजे तेवढा पाच किलो दहा किलो.
हा.
एक जण तर म्हणलं मला असं पन्नास किलो देता का?
कशाला इतका?
काय माहित हॉटेलला ह्याला लागायचं असेल त्यांना कशाला गावरान. हो म्हणलं देईन मिळेन, काय प्रॉब्लेम नाही मला.
दहा किलो पन्नास होय.
कुरिअरचं कुरिअर चार्ज काय? <laughs>
अयो
पण कुरिअरने गेला पाहिजे की एवढा दहा किलो पाच किलो एक ठीक आहे की.
त्याला काय झालं, पाच दहा दहा किलोचं पॅकिंग,
हो ना, पण बघू.
दहा दहा किलोचं पॅकिंग जाते की.
हम्म सगळ्यांना आणि सगळ्या व्यवस्थित सगळ्यांना लसूण देतोय. आमचा घरचा लसूण आहे, रानातला आहे. गावरान लसूण वाई थोडा कुड्या बारीक मोठ्या होत्या तर कुणीही रागवू नका.
हाय ती काय लय मोठा आहे, एखाद्या वाप्यातला लय मोठा आहे, एखाद्या वाप्यातला लय छोटा आहे असं आहे.
छोटा हा म्हणजे असा काय झालं, दोन चार जणांच्यात ना आम्ही बी लावाय आणलं होतं, ती
आणि ते आज चौघाच्यातलं आहे,
चौघाच्यातलं बी आणलं होतं उली उली लसूण लावायसाठी. आमच्यात गेल्या वर्षी लसूणच नव्हता, ह्या वर्षी आम्ही लय लावला.
त्याच्यामुळे म्हणते ही कसा इतका तरच आहे, पण तसलाच आहे.
<laughs> जशा कुड्या तोडून ही करू वाळू घातल्या तशा तशा प्रकारचं आलेलं आहे तुम्हाला. कुणी राग मानू नका आणि कुणाचं कुरिअर लेट झाला असलं तरी कुणी रागवू नका बरं का हो, पोहोचल तुमचं घरी व्यवस्थित, काय अडचण नाही होय आत्या.
हम्म. नाही बाया तुम्हाला म्हणावं आम्ही नाही पोचलं तर
सोलापूरचं, परत सातारा, मुंबई, पुणे, नाशिक
नाही पोचलं तरी आम्ही टाकू. कसं
आणि एकतर कुठलंही कोल्हापूरचं आणि त्या ह्याचं तमिळ नाही काय कोल्हापूरचे
इमानदारी करायची, बायमागिरी करायची नाही, बायमागिरी टिकत नाही.
तिथलं एक आहे, ती पण क्रॉसिंगनी टाकायचं या त्या ह्यांचं कन्नड त्या बाँड्रीवर आहे बघा, बाँड्रीचं कोल्हापूरच्या ह्याच्या.
होय टाकायचं कुठं गासाना जात असल्या काय
हा जातं की ती कुरिअरवाले म्हणले जात्यात, फक्त क्रॉसिंग टाकावं लागतं आणि टायमिंग लागतो थोडा, एक आठ दहा आठ दिवस लागेल जायला. तर असो बाय सगळ्यांना.
काय नाही होत, वाळायला लसूण आता बाई
वाळलाय म्हणजे पार कुड्या पडायला लागल्या आता. आता वाळवून नाही काय फायदा, आता पाकळ्या निसटायला लागल्या आता.
लय पाकळ्या निसात, पाकळ्या निसाटते ते निवडून गाब्याला टाकलं आणि परत न भरलं की एवढी एवढी वजन भरत.
<laughs> पाकळ्या पण लय म्हणा चित्रच मोबाईलचं थांबायला लागले.
हम्म लई पाकळ्या ती कसं चांगला लसूण असल्यावर पाकळ्या पडते त्या, तशा पडत नाही त्या, पूर्ण पाकलेला असल्यावर पडते त्या पाकळ्या. आणि पाकळ्या पडल्या तरी काय त्यांना कालवणाला होते नच की, त्याचं काय असतं.
हम्म हम्म असू द्या. तर आता काय झालंय, व्हिडिओच थांबायला लागलाय आता, एवढाच फोन तापला या.
बर बर बस, हा बाय बाय.
कारण त्यांना बाय रोजची रोज तुम्हाला.